Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात पोलिसांची मोठी कारवाई, दोघांकडून 4 अग्निशस्त्रे, 34 जिवंत काडतुसे जप्त. अहिल्यानगर शहरात कोतवाली पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत 2 संशयितांकडून 4 गावठी बनावटीची अग्निशस्त्रे, 34 जिवंत काडतुसे, 3 मोबाईल फोन, 2 मॅगझिन आणि एक लाल रंगाची स्विफ्ट कार जप्त केली आहे. या प्रकरणी दोघा इसमांना अटक करण्यात आली असून जप्त मुद्देमालाची एकूण किंमत रुपये 8,66,800 इतकी आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे रोहन राजू गाडे वय वर्ष 30, राहणार अप्पर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे आणि नवनाथ अंकुश ढेणे वय वर्ष 29, राहणार सुरभी कॉलनी, वारजे माळवाडी, पुणे अशी आहेत. कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना दुपारी 3:30 वाजता गुप्त माहिती मिळाली होती की Clara Bruce high school ground Ahilyanagar येथे लाल रंगाच्या स्विफ्ट गाडीत 2 इसम शस्त्र घेऊन पुण्याकडे जाण्याच्या तयारीत आहेत. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शोध पथकाने 2 पंचांसह घटनास्थळी धाव घेतली. दुपारी 4 वाजता पथकाने क्लेरा ब्रूस परिसरात संशयित गाडी MH 12 FF 6019 ताब्यात घेतली. गाडीची झडती घेतली असता एका काळ्या बॅगेतून 4 गावठी पिस्तुले, 2 मॅगझिन, 34 जिवंत काडतुसे, 3 मोबाईल, 1+ विवो आणि आयफोन 15 प्रो सापडले. या प्रकरणी पोलीस हवालदार सलीम रमजान शेख वय वर्ष 41 यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली असून आरोपींविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम 1959 चे कलम 3/25 1BA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंचनाम्याचे व्हिडिओ व फोटो ई साक्ष ॲपमध्ये नोंदवले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे शक्य झाल्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितले.
आज साधारणतः 4 वाजताच्या दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दराडे आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावरती क्लेरा ब्रूस ग्राउंड या ठिकाणी एक लाल रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती ट्रॅक केली. त्या गाडीमध्ये 2 गुन्हेगार जे आहेत ते मिळाले. त्या 2 गुन्हेगारांच्याकडं 4 वेपन्स मिळालेले आहेत. त्यांच्याकडे 34 राऊंड्स आणि 2 एक्स्ट्रा मॅगझिन मिळालेले आहेत. त्या गाडीमध्ये 3 बोगस नंबर प्लेट्स आहेत आणि हे गुन्हेगार जे आहेत हे उमरटी MP वरून हे जे वेपन्स घेऊन पुण्याकडे चालले होते अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. त्यापैकी हे जे 2 जे गुन्हेगार आहेत, एक रोहन गाडे आणि नवनाथ ढेणे, त्यापैकी रोहन गाडे जो आहे तर तो पुण्यातल्या एका अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये, फायरिंगच्या केसमध्ये जो आहे तर तो पाहिजे असलेला आरोपी आहे. आणि आता सुद्धा म्हणजे माहिती मिळाली किंवा यांच्या प्राथमिक सांगण्यावरून हे पुढे जाऊन म्हणजे एक त्यांच्याबरोबरच वाद असलेल्या एका दुसऱ्या टोळीतल्या सदस्याला, म्हणजे त्याला एक चॉकलेट नावाचा एक कोणी व्यक्ती आहे तर त्याला मारण्याचा प्लॅन यांचा होता आणि त्यासाठी यांनी हे एक जे शस्त्र आहेत ही खरेदी केल्याचं हे प्राथमिक यांच्या सांगण्यामधून आलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.